कोल्हापुरात नूतन आदर्श विद्यामंदिर आणि विकास विद्यामंदिर यांच्या संयुक्त विद्यमानातून शालेय विद्यार्थ्यांसाठी आनंद बाजार भरवण्यात आला होता. यावेळी विद्यार्थ्यांनी विविध प्रकारचे सुमारे 120 स्टॉल मांडले होते. तर पहिली ते सातवीच्या 200 विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग घेतला होता. तसेच विद्यार्थ्यांना शिक्षकांनी व्यापार कसा करावा, त्याची गुणवत्ता कशी वाढवावी, व्यापारात गुंतवणूक करून त्याचा फायदा कसा मिळवावा आदी गोष्टींचे प्रशिक्षण देण्यात आले. तर या आनंद बाजारला विद्यार्थ्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद नोंदवला. यावेळी नूतन आदर्श विद्यालयाच्या मुख्याध्यापिका कुसुम भोसले यांनी विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठीच हा उपक्रम घेतल्याचे सांगितले.
दरवर्षीच हा कार्यक्रम आमचा उत्साहात संपन्न होत असतो आणि दरवर्षीच मुलांना नफा तोट्याची गणित किंवा व्यावहारिक कौशल्य हे दरवर्षी त्यांच्यात वाढत राहतात आणि उपक्रम आनंददायी म्हणून उत्साहात पार पडतो.
आज आपण या ठिकाणी नूतन आदर्शच्या प्रांगणामध्ये लहान मुलांचा आनंद बाजार हा एक अभिनव उपक्रम या ठिकाणी आम्ही भरवलेला आहे. आमच्या संस्थेची गुणवत्ता वर्धन समिती आहे. या समितीच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास व्हावा, केवळ त्याचं भाषिक ज्ञान आणि गणिती ज्ञान वाढवण्यापेक्षा मिळणाऱ्या शिक्षणाला कृतीची जोड दिली तर त्या कृतीमुळं विद्यार्थ्याच्या ज्ञानाचं दृढीकरण होतं आणि हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून काही गणितीय संकल्पना, ज्याच्यामध्ये व्यावहारिक कौशल्य असेल, नफा तोटा असेल, खरेदी विक्री असेल, देवाणघेवाण असेल, या सर्व गोष्टींचे प्रत्यक्षातून विद्यार्थ्यांना अनुभव मिळावा आणि विद्यार्थ्यांच्या मध्ये स्वतः शिकण्याची जाणीव जागृत व्हावी या दृष्टीनं आम्ही या ठिकाणी हा आनंद बाजार नावाचा उपक्रम आयोजित केलेला आहे.